अंबाजोगाई शहरात पंचायत विकास मॉलचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक 31 मार्च रोजी भाजपा नेते रमेश आडसकर यांच्या अध्यक्षतेखाली तर आमदार नमिताताई मुंदडा, वाल्मिक अण्णा कराड यांच्या शुभहस्ते या मॉलचा उद्घाटन समारंभ होणार असून पंचायत विकास मॉलच्या भव्य शुभारंभास नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सौ वैष्णवी विनोद देशमुख यांनी केले आहे. पंचायत विकास मॉलमध्ये सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिक घंटा गाडी, वॉलपेपर, पडदे, मॅटिंग, सिलिंग POP sheet, Jindal खिडकीपट्टी, mobile, TV, computer, laptop, printer, fridge, table, खुर्ची, कपाट, LED advertising display, fogging machine, street light, solar light, solar panel, high mast LED light, कचराकुंडी, कचराकुंडी बॅग, हातगाडे, खेळणी, शौचालय फायबर व प्लायवूड दरवाजे, चहा व coffee machine, solar pump, aeroshade, solar heater, electric jar, वाटप गाडी, जार, छतावरील पाणी पुनर्भरण, व्यायामशाळा साहित्य, पेपर ग्लास, टॉयलेट बाथरूम साहित्य, पत्रे, लोखंड, सिमेंट, बेंच, ग्रामपंचायत शाळा, अंगणवाडी डिजिटल करणे, घरकुल बांधकाम, पेवर ब्लॉक, सिमेंट रस्ता व नाली, सिमेंट पाईप नाली, ग्रामपंचायत फेर आकारणी, ग्रामपंचायत GST accounting इत्यादी सुखसुविधा आता एकाच छताखाली मिळणार आहेत. या शुभारंभ प्रसंगी काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण, माननीय नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजीराव शिरसाट, उपनगराध्यक्ष बबन लोमटे, व्हाईस चेअरमन हनुमंत मोरे, युवा नेते ऋषिकेश अडसकर, मानवलोकचे कार्यवाह अनिकेत लोहिया, सरपंच बाळासाहेब सोनवणे, युवा नेते दीपक शिंदे, गोविंद देशमुख, सरपंच मनीषा दौडतले, प्रसाद चिक्षे, भाजप तालुकाध्यक्ष अच्युत गंगणे, तालुकाध्यक्ष अमर देशमुख, सरपंच औदुंबर मोरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर पंचायत विकास मॉलच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मी विनोद देशमुख. आपल्या अंबानगरीमध्ये पंचायत विकास मॉल ग्रामीण विकास हा उद्योग माझी पत्नी वैष्णवी देशमुख हिच्यातर्फे करत आहे. मी ग्रामसेवक आहे.
आणि ग्रामसेवक असल्यामुळं मला ग्रामीण भागामध्ये कोणती कोणती कामं करावं लागतात, कशी कशी करावं लागतात याचा अभ्यास असल्यामुळं मी माझ्या पत्नीला या उद्योगात उतरवलं. जसं की डॉक्टर वर शासकीय दवाखान्यामध्ये नोकरी करतात आणि खाली आपल्या बायकोच्या नावानं दवाखाना काढून रुग्णांना सेवा देतात, तसंच मी सुद्धा एक ग्रामीण भागाचा डॉक्टर आहे आणि माझ्या बायकोच्या नावानं मी हा उद्योग चालू करतो आहे. जसं डॉक्टर चांगल्या प्रकारची सेवा देतात ग्रामीण भागातील, शहरी भागातील, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातला विकास हा इथून पुढं माझी बायको करेल आणि योगेश्वरीची देवी याच्या आशीर्वादानं मला या उद्योगामध्ये माझ्या बायकोला यश नक्कीच मिळेल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. आपण आशीर्वाद द्याल ही मी अपेक्षा बाळगतो.
पंचायत राज मॉलमध्ये काय काय सेवा उपलब्ध असणार आहे?
पंचायत राजमध्ये पहिल्यांदा आपलं जे शासनाचे एम आहे आणि त्या एममध्ये आहे घनकचरा व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचं आहे. घनकचरा व्यवस्थापनामध्ये आम्ही इलेक्ट्रिक घंटागाडी देणार आहोत. त्यामुळं इलेक्ट्रिक घंटागाडी दिल्यामुळं प्रदूषण होणार नाही आणि खर्च पण येणार नाही. त्याचबरोबर त्या घंटागाडी दिल्यानंतर आम्ही कचरा घंटागाडी टाकणं हे सोपं आहे, पण तो कसा टाकावा त्यासाठी आम्ही त्या बॅग्स देणार आहोत. बॅग्ससोबत पुन्हा आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी त्यांना 80 लिटरची एक कचराकुंडी प्रत्येक घराला वेगळी, उद्या भांडण नको, असं हे सर्व कामं मी राडीतंड्यामध्ये केलेले आहेत आणि ते आज पूर्ण झालेले आहेत. दुसरं, गावातल्या महिलांना गावामध्ये RO filter बसवणं, शाळेला बसवणं, अंगणवाडीला बसवणं, गावासाठी बसवणं, नुसतं RO filter बसवून नाही तर आम्ही घरपोच जार RO म्हणजे जार वाटप करणार आहोत. त्याच्यासाठी सुद्धा इलेक्ट्रिक गाडी घेतलेली आहे स्पेशल आणि तो फक्त 10 रुपयामध्ये जार घरपोच आणि ते पण ऑनलाईन आहे सगळं पेमेंट. ग्रामपंचायत आमची राडीतांडा ही एक रुपयासुद्धा कॅश घेणार नाही आहे या पुढल्या 1/4/2024पासून. त्यानंतर अंगणवाडी, शाळा, टॉयलेट किंवा वैयक्तिक आम्ही शौचालय बांधून देणार आहेत. परवडणारी, स्वस्तात, दुसऱ्यापेक्षा इतकी सुंदर आम्ही टॉयलेट शौचालय बांधून देणार आहेत. त्यानंतर अंगणवाडी असेल, शाळा असेल, ग्रामपंचायत असेल, डिजिटल करणे हा एक आम्ही घेणार आहोत. त्याप्रमाणे अंगणवाडीला, शाळेला खेळणी पुरवठा, तसेच गावातील व्यायामशाळेला साहित्य पुरवठा, गावामध्ये सोलार लाईट्स, स्ट्रीट लाईट, सर्व लाईट्स आम्ही पुरवठा करणार आहे. त्यानंतर गावामध्ये ग्रामपंचायतला, शाळेला, अंगणवाडीला लागणारं फर्निचर देणार आहेत, लॅपटॉप देणार आहेत, कॉम्प्युटर देणार आहेत. आमच्याकडे EC आहे आणि ज्या ग्रामीण भागातील मुली शिकतायत त्यांना आता सगळं आपलं ऑनलाईन झालं आहे. कुठे बी शेतकऱ्यालासुद्धा मोबाईलशिवाय, OTPशिवाय काय करता येत नाही आणि मोबाईलसुद्धा देणार आहेत. आणि ते पण माझ्या बायकोचा 12 तारखेला वाढदिवस आहे, ती या पंचायत मॉलची प्रोप्रायटर आहे, त्यामुळं 12 तारखेला भरघोस असा डिस्काउंट मी मोबाईलवर ठेवणार आहे. मला ग्रामीण भागातील लोकांसाठी करायचं आहे, मला पैसे कमवायसाठी मी हा मॉल उघडत नाही आहे. मला काहीतरी करून दाखवायचं आहे, माझं स्वप्न आहे, ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर गावातली घरकुले बांधण्याचं सुद्धा आम्ही करणार आहेत. सुंदर घरकुले, परवडणारी घरकुले गोरगरिबांना. आज शासनाच्या मोबदल्यात घरकुल होत नाही, आम्ही कमी किमतीत चांगल्या दर्जाचं घरकुल बांधूनसुद्धा देणार आहेत. त्याचबरोबर गावाला जे घराला पडदे लागतात, इंटिरियर डिझाईन म्हणजे काच लागते, खिडकी लागते, पडदे लागतात, या सर्व गोष्टी आम्ही यातून देणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते गावाचं आपण खर्च करतो पण त्याची प्लॅनिंग आपल्याला GST आहे, GST तर आपल्याला महिन्याची महिन्याला भरावी लागते, त्याचंसुद्धा आम्ही पूर्ण काम या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर गावामध्ये जे फेर आकारणी 4 वर्षाला शासनाच्या नियमाने करावी लागते, आम्ही फेर आकारणीसुद्धा ग्रामपंचायतची करून देणार आहोत. या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत. त्यामुळं आपला आशीर्वाद माझ्या नक्कीच पाठीशी राहील याची मला अपेक्षा आहे.
पंचायत राज ऑफिस आपण यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, यशवंतराव चव्हाण चौक, अंबाजोगाई या ठिकाणी आपण केलेला आहे आणि याचा शुभारंभ आणि शुभारंभाला येत असलेले मान्यवर कोण आहे?
माननीय रमेशरावजी आडसकर साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. वाल्मिक अण्णा कराड राष्ट्रवादीचे गटनेते अजित पवार गटाचे ते आणि आपल्या विकास ज्यांनी अंबाजोगाईमध्ये करून दाखवला, विकास कसा आमदार करतो अशा आमदार नमिताताई मुंदडा ह्या दोन उद्घाटक म्हणून आहेत. बाकी सर्व आमचे नगराध्यक्ष पापा मोदी आहेत, पुन्हा राजेश्वररावजी चव्हाण आहेत, राजेसाहेब देशमुख आहेत, पुन्हा गोविंद भैया देशमुख आहेत, ऋषी भैया आडसकर आहेत, असे अनेक मला. आणि माझे सगळ्यात जवळचे म्हणजे माझ्यावर प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे प्रसाद दादा चिक्षे आहे, सामाजिक कार्यकर्ते अनिकेत भैया लोहिया आहेत आणि माझे मित्र सरपंच बाळासाहेब सोनवणे आहेत, असे भरपूर आहेत. राजेभाऊ शेप आहेत, माझी सर्व मित्र कंपनी घाटनांदूरचे सचिनभाई देशमुख आहेत, आपले बर्दापूरचे विकास मोरे आहेत, आपले जोगाईवाडीचे बाळासाहेब दौडतले आहेत, आपल्या मोरेवाडीचे औदुंबर मोरे आहेत, नावं इतकी घ्यावेल तितके, आपले घाटनांदूरचे महेशप्पा गाटे, दत्ता काका आहेत. आणि मी ज्या या नोकरीला लागलो, माझी जॉईनिंग दैठणाराडीमध्ये होती. त्या दैठणाराडीची माझे म्हणजे वडिलासारखं मला प्रेम करणारे अच्युत बापू गंगणे आहेत, ज्यांनी मला, मी म्हणजे त्यांच्यावर खूप प्रेम करतो अच्युत बापूवर, ते सुद्धा आहेत. ही सर्व मान्यवर येणार आहेत. त्या दैठण्यामध्ये मी कंत्राटी काळामध्ये पर्यावरण संतुलित विकास योजनेवर पारितोषिक घेतलेलं आहे. <clears throat> Amravati इथं माझा आपल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी माझा आणि सरपंचाचा सत्कार केला. त्याच काळात मला आदर्श पुरस्कार भेटला आणि ते विशेष म्हणजे आज मला त्या आदर्श पुरस्काराचे 1,44,000 रुपये मिळत आहेत आणि ते पण या पगारामध्ये. म्हणजे माझं 2024मध्ये जे स्वप्न होतं माझं, तसं तर स्वप्न 21/4/2027ला मी पूर्ण करणार आहे. ते तुम्हाला आत्ताच सांगणार नाही, त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि एवढंच बोलतो, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा. तुम्ही नक्कीच मला आशीर्वाद द्याला. मी फक्त माझ्या बायकोला ह्या धंद्यातून दिशा दाखवली आहे, हे आपण करू शकतो. जसं डॉक्टर आज चांगलं काम करतायत, सरकारी शासनामध्ये नोकरी करून खालील आपल्या बायकोला उद्योगात उतरून अतिशय चांगली सेवा देतात, त्याचप्रमाणे माझी वैष्णवी ही सुद्धा आपल्याला ग्रामीण भागामध्ये विकास करण्यासाठी सेवा देईल एवढीच अपेक्षा करतो. आई तुळजा भवानी, तुळजाई, बालाजी, माझी महालक्ष्मी, गणपती बाप्पा आणि माझे कुलदैवत सोनारी आणि शिवाजी महाराजाच्या आशीर्वादानं माझ्या बायकोला या उद्योगात नक्कीच यश येईल अशी अपेक्षा ठेवतो.